मी प्रचाराला वगैरे नव्हतो. एक मला तिथे आमंत्रण होता की गावदेवी मंदिराचं आणि मूर्तीचे पर प्रतिष्ठापना आहे, त्यानिमित्ताने मी तिथे गेले होते. पण तिथे हे असं हे प्रकार होतं ते काही मला माहीत नव्हतं.
ताई, दुसऱ्यांदा सलग तुम्ही त्यांना भेटलेले आहात, पहिले पण शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजही त्यांच्या अ, रथामध्ये तुम्ही होतात अशा चर्चा सुरू आहेत.
नाही, मी शुभेच्छा दिलेल्या नव्हत्या, पाडव्याला पण नव्हत्या दिल्या आणि आता पण नाही दिलेल्या आहेत.
तुम्ही एकत्र होत होतो.
ताई, अ, कुठल्या दो अ, भाजप किंवा महाविकास आघाडी, कुठल्या महायुती किंवा महाविकास आघाडी, दोन्ही पक्षांकडनं काही दबाव आहे का तुम्हाला?
नाही नाही, कुठल्याही पक्षाकडून मला दबाव नाही आहे.
ताई, आता पुढची भूमिका काय आहे तुमची? म्हणजे ज्या पद्धतीने तुमचा अ, समर्थक जे आहेत ते वेगळी भूमिका मांडतात आणि तुम्ही दुसऱ्या उमेदवाराकडे दिसतात आणि त्याच्यावरती चर्चा चालू आहे, आपली काय भूमिका आहे?
आम्ही मोदी परिवारासोबत आहे.
नाही, आम्ही मोदीसोबतच आहोत आणि मोदीसोबतच राहणार आणि त्यांना पंतप्रधान मध्ये हे करणार, पंतप्रधान बघणार आम्ही पुन्हा त्यांना.
मोदी.
ताई, काय सांगाल की श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना अ, म्हणजे मतदारांसाठी तुम्ही बाहेर प्रचारासाठी पडाल का?
आमचं मत मोदींना.
आमचं मत मोदींनाच आहे आणि भारतीय जनता पार्टी जे हे करतील समर त्यांना आम्ही समर्थन देऊ.